नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे रविवार, तर रविवारी आहे 30 तारीख, तर 30 तारखेला आहे गुढीपाडवा. आता गुढीपाडवा हा सण हिंदू नववर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासूनच होते. ज्याप्रमाणे आपण इंग्रजी महिन्यानुसार म्हणजेच की 2024-25 ह्या वर्षानुसार आपण नवीन वर्षाची सुरुवात करतो, तशा पद्धतीने हिंदू नवीन वर्षाची गुढीपाडव्यापासून नवीन वर्ष चालू झाले अशी मग ही आपल्याकडे परंपरा आहे. तर सगळ्यात जास्त महत्त्व गुढीपाडव्याला महाराष्ट्रामध्ये दिलं जातं, कारण की गुढीपाडवा हा सणाचा मोठा उत्सव महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतो. तर आता गुढी म्हणजे विजय पताका. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून घरोघरी गुढी उभी करण्याची परंपरा आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की काही भागांमध्ये तांब्या घेतात आणि मग त्या तांब्यावरती स्वस्तिक वगैरे काढून तो तांब्या उलटा मग एक गुढी घेऊन त्या गुढीला तांब्या उलटा लटकवतात आणि मग घाटी वगैरे बांधतात, आंब्याची पानं, लिंबाची पानं अशा पद्धतीने मग गुढी उभी केली जाते. तर आता काही भागांमध्ये अशी पद्धत आहे की भगवा झेंडा लावला जातो आणि मग त्यावरती फक्त घाटी लावली जाते, तांब्या वगैरे न ठेवता. तर आता तुमच्या इकडे जी पद्धत असेल, जशा पद्धतीने तुम्ही गुढीपाडवा साजरा करत असाल तुमच्या घरातील म्हणा वडीलधारी मंडळी, तर त्या पद्धतीने मग तुम्ही गुढीपाडवा हा सण साजरा करू शकता. तर आता आपल्या बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये आपण देवांच्या म्हणा किंवा अजून कोणत्या सेवा करतो, पण आपल्या घराची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये सतत गरिबी येत असेल, दारिद्र्य येत असेल, घराची भरभराट होत नसेल, तर त्यावेळेस मग आपल्याला गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी शुभ शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. त्यामुळे मग गुढीपाडव्याच्या दिवशी आपण घरामध्ये जर काही ठिकाणी मुठभर धने ठेवून जर त्याचा उपाय केला तर आपल्या घरामधील पैशाच्या अडचणी दूर होतात, दारिद्र्य नष्ट होण्यास मदत होते. तर आता बऱ्याच वेळा काय होतं की आपण सकाळी म्हणजेच की गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर घराबाहेर रांगोळी काढणे, घर सजवण्याची आपल्याकडे सगळीकडेच म्हणजेच की सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये ही परंपरा चालू आहे. तर आता जे ते आपापल्या पद्धतीने मग गुढीपाडवा हा सण साजरा करतात. तर आता हा सण म्हणजेच की गुढीपाडवा हा मराठी नवीन वर्षाची सुरुवात म्हणून हा सण मानला जातो. तर या दिवशी मग नवीन घर घेणे किंवा मग आपण जर नवीन घर घेतलं किंवा नवीन घराचं बांधकाम केलं तर नवीन घराची मग पूजा वगैरे करणे किंवा मग नवीन गाडी घेणे, आपल्याला ज्या पण काही नवीन वस्तू घ्यायच्या असतील तर आजच्या दिवशी मग नवीन वस्तूंची खरेदी केली जाते. किंवा मग आपण एखादं जर नवीन कार्य करणार असेल तर नवीन कामाची म्हणा सुरुवात आजच्या दिवशी केली जाते. म्हणूनच मग आजच्या दिवशी आपल्याला काही वस्तूंची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे, ज्यामुळे की गुढीपाडव्याच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही घालायचे नाही, कारण की लहान मुलं असो किंवा मोठी माणसं असो तर काळा रंग हा शुभतेचा प्रतीक मानला जात नाही. त्यामुळे मग तुम्ही इतर कुठलेही रंग घालू शकता, हिरवा, लाल, गुलाबी, पिवळा, भगवा. काळा रंग मग आजच्या दिवशी घातला नाही पाहिजे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी मांसाहार चुकूनही करायचा नाही. आणि त्याचप्रमाणे मग आपण काय करतो की गुढीपाडव्याच्या दिवशी मांसाहार नाही केला तर मग बऱ्याच ठिकाणी काय होतं की मग दुसऱ्या दिवशी श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस आहे, त्यामुळे मग त्या दिवशी पण मांसाहार चुकूनही करायचा नाही. तर आपल्याला जे धने ठेवायचे आहे तर ते कुठे ठेवायचे? आता घरामध्ये पैसा येतो पण कुठे खर्च होतो हे समजत नाही, किंवा मग कुठे आपण एखादी व्यक्ती घरातील खूप कष्ट करते पण घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा मग त्या कष्टाचं फळ त्या व्यक्तीला मिळत नाही. तर अशा वेळेस मग आपल्याला काय करायचं आहे की वाटीभर धने घ्यायचे आहेत आणि मग देवघरामध्ये सगळ्यात अगोदर सकाळी आपण सगळीकडे पाणी शिंपडायचं आहे. म्हणजे देवपूजा करण्याच्या अगोदर, देवपूजा वगैरे आपण करतो ना त्या अगोदर सगळीकडे त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे किंवा गंगाजल टाकून पण तुम्ही पाणी शिंपडलात तरीही चालेल. यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाते, घरातील वातावरण मग प्रसन्न होते, घराची स्वच्छता म्हणा साफसफाई करायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, देवपूजा करून घ्यायचं आहे. देवपूजा करून घेतल्यानंतर मग गुढी उभारायची आहे आणि गुढीची पूजा करायची आहे. आता तुमच्या इकडे ज्या पद्धतीने गुढीची पूजा केली जाते किंवा गुढी उभारली जाते तशा पद्धतीने तुम्ही गुढीपाडवा हा सण साजरा करू शकता. कारण की गाव बदलले की मग पद्धती परंपरा बदलतात, त्यामुळे ज्या भागांमध्ये जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही गुढी उभी करू शकता. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, एक वाटीभर आपल्याला धने घ्यायचे आहेत आणि मग ते धने घेतल्यानंतर धने आपल्याला मग विकत आणल्यात तरीही चालेल, पण धने चांगले घ्यायचे आहेत, कारण की धने हे माता लक्ष्मीचंच प्रतीक आहे आणि मग माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी म्हणून मग आपण धने एक वाटी भरून घ्यायचे आहेत. आणि मग त्या अगोदर काय करायचं आहे, देवघरात एक दिवा लावायचा आहे, कारण की आपण कोणतेही सेवा उपाय करत असेल तर त्याचं प्रतीक म्हणून आपण दिवा प्रज्वलित करतो. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याची पूजा वगैरे करायची आहे. आपल्या देवघरात एक दिवा असतोच, पण त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, देवघरापुढे आपल्याला बसायचं आहे, आसन घेऊन बसायचं आहे आणि मग महालक्ष्मी अष्टक आपल्याला म्हणायचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की महालक्ष्मी अष्टक म्हणणं होत नाही किंवा मग तुम्ही त्यावेळेस मग काय करू शकता, तुम्हाला जर माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र वगैरे येत असेल तर तो मंत्र तुम्ही म्हणलात तरीही चालेल. आणि मग तो जो दिवा आहे, आपण जो देवघरामध्ये दिवा लावला आहे तर तो दिवा मग देवघरामध्ये लावलेला तो कणकेचाच दिवा घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही पंती घेऊन लावलात तरीही चालेल, पण शक्यतो कणकेचाच दिवा बनवायचा आहे, कारण की कणकेच्या दिव्यामध्ये आपण ज्या आपण काही सेवा वगैरे करतो त्याचा लवकर प्रभाव पडतो. आणि जे आपण धने घेतले आहे त्यातले मग काय करायचे आहेत, 11 धने हातात घ्यायचे आहे, उजव्या हातात घ्यायचं आहे आणि ते धने मग आपल्याला काय करायचं आहे, दिव्यामध्ये टाकायचे आहेत थोडेसे, म्हणजेच की 11 धने दिव्यामध्ये टाकायचे आहे. आणि त्या दिव्यामध्ये काय करायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे आणि मग 2 लवंग टाकायचं आहे. कारण की काय होतं की आपला गुरुग्रह बळकट व्हावा म्हणून आपण मग त्यामध्ये हळद ही माता लक्ष्मीला जास्त प्रिय असते, म्हणून मग आपल्याला त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आता जो दिवा आहे तो दिवा मग दिवसभर चालू राहिला पाहिजे. जरी दिवसभरातून थोडा विजला वगैरे दिवा तरी पण घाबरून न जाता परत दिवा प्रज्वलित करायचा आहे, मनामध्ये वाईट वगैरे विचार न आणता. आणि मग संध्याकाळी काय करायचं आहे की आपल्याला वाटीतले जे थोडे धने होते, म्हणजे जे शिल्लक राहिले होते धने, तर ते धने मग आपल्या हातामध्ये घेऊन महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. आणि मग एक त्याची आपल्याला पोटली बनवायची आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, ती पोटली मग म्हणजे देवपूजेचं एखादं वस्त्र घ्यायचं आहे आणि मग त्याची पोटली बनवायची आहे. आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे, म्हणजेच आपण घरामध्ये ज्यावेळेस प्रवेश करतो तो मुख्य दरवाजा आहे, तिथे मग ती पोटली आपल्याला बांधायची आहे. त्या अगोदर मग आपल्याला काय करायचं आहे, माता लक्ष्मीला सांगायचं आहे. जे पण काय आपण उपाय वगैरे करतो त्यावेळेस दिवा प्रज्वलित करूनच मग आपण उपाय सेवा करायची आहेत. जे आपण दिव्यामध्ये म्हणजे घरातील ज्या आपण काही समस्या आहेत त्याबद्दल माता लक्ष्मीला सांगून प्रार्थना करायची आहे. आणि जे आपण दिव्यामध्ये धने टाकले आहेत तर ते धने मग त्यातले धने काढून घ्यायचे आहेत आणि जिथे आपल्या घरातील धान्य वगैरे ठेवलेले आहेत त्यामध्ये मग ते धने आपल्याला टाकायचे आहेत. आणि राहिलेले जे धने आहेत तर ते आपल्या घरातील जी एखादी कर्ता व्यक्ती आहे, म्हणजे नोकरी वगैरे करत असेल, व्यवसाय, तर त्या व्यक्तीजवळ मग एखादी पोटली बनवून मग तुम्ही ते धने ठेवायला दिलात तरीही चालेल. यामुळे काय होतं की मग ज्या व्यक्तीला पैशाच्या वगैरे अडचणी निर्माण होत असतील तर त्या समस्या ज्या पण काय असतील पैशाच्या तर त्या दूर होण्यास मदत होते. तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय मग घरातील कोणतीही महिला करू शकते. महिलांना मासिक धर्म असेल तर मग हा उपाय करू नका, किंवा तुमच्या घरामध्ये सूतक वगैरे असेल तर मग तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस मग तुम्हाला पुढील वर्षी म्हणजे पुढच्या वर्षी ज्यावेळेस गुढीपाडवा येईल त्यावेळेस मग तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.